विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत. सर्वच राजकीय पक्ष युती आघाडीतून आपल्या पदरात जास्ती जागा कशा पडतील यासाठी रस्सीखेच करतायत. एव्हाना युती व आघाडीतील सर्वच घटक पक्षांना आपल्या वाट्याला किती व कोणत्या जागा येतील याचा अंदाजही आलेला आहे. त्यामुळं आता या मतदारसंघात निवडून येण्याची क्षमता असलेले उमेदवार शोधण्याचे किंवा गळाला लावण्याचे प्रयत्न सुरू आहेत. याचाच एक भाग म्हणून उद्धव सेनेचे आमदार व उद्धव ठाकरेंचे निकटवर्तीय मिलिंद नार्वेकर यांच्या दगडी चाळीतील भेटीकडे पाहिलं जात आहे. अंडरवर्ल्ड डॉन Arun Gawli यांच्या कन्या गीता गवळी यांना भायखळा मतदारसंघातून उमेदवारी देण्याच्या हालचाली उद्धव सेनेनं सुरू केल्या आहेत. काय आहे यामागचं राजकारण जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा बेंडे. मुंबईतील भायखळा भागातील दगडी चाळ म्हटलं की सर्वांच्या डोळ्यासमोर एक नाव येतं, ते म्हणजे अंडरवर्ल्ड डॉन Arun Gawli यांचं. एकेकाळी संपूर्ण मुंबईत दहशत पसरवणारा, अगदी डॉन दाऊद इब्राहिमच्या टोळीला खुन्नस देणारा व अनेक गुन्हे दाखल असलेला आरोपी म्हणून Arun Gawli खूप प्रसिद्ध आहे. शिवसेनेचे नगरसेवक कमलाकर जामसंडेकर यांच्या हत्या प्रकरणी 2007 पासून गवळी तुरुंगात आहे. त्यापूर्वी अखिल भारतीय सेना नावाचा राजकीय पक्ष काढून त्यानं राजकीय क्षेत्रात बस्तान बसवण्याचा प्रयत्नही केला. गवळीची बायको या पक्षाचा कारभार पाहत असे. Arun Gawli कुख्यात डॉन असला तरी त्यांना आपल्या भागातील अनेक गरजूंना आर्थिक मदतही केल्याचं बोललं जातं. त्यामुळे दक्षिण मुंबईत त्याला मानणारा मोठा वर्ग आहे. केवळ दगडी चाळच नाही तर लालबाग, परळ, करी रोड, भायखळा, दगडी चाळ, सात रस्ता, माझगाव या भागात त्याचा चाहता वर्ग आहे. डॅडी या टोपण नावानंच त्याची ओळख आहे. 2004 मध्ये डॅडीनं लोकसभा निवडणूक लढवली होती, पण केवळ 92,000 मतं घेऊन तो पराभूत झाला. नंतर 2007 पासून तो तुरुंगात आहे. दरम्यानच्या काळात डॅडीला तुरुंगातून बाहेर काढण्यासाठी राजकीय वर्चस्वाची मदत होऊ शकते हे लक्षात घेऊन त्याची बायको आशा व मुलगी गीता यांनी अखिल भारतीय सेनेचा कारभार सुरू ठेवला. मुंबई महापालिका निवडणुकीत त्यांचे नगरसेवकही निवडून येतात. यापूर्वी 2012 मध्ये गीता गवळी व तिची मावशी या दोघे अखिल भारतीय सेनेच्या नगरसेविका म्हणून निवडून आलेले आहेत. शिवसेनेचे व Arun Gawli यांचे अनेक वर्षांपासून सलोख्याचे संबंध आहेत. ज्या काळी मुंबईत डॉन दाऊद इब्राहिमची दहशत होती तेव्हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे अभिमानानं म्हणायचे, तुमचा दाऊद तर आमचा गवळी. मुंबईत महापौर पद निवडणुकीत गवळीचा पक्ष शिवसेनेच्या पाठीशी उभा राहायचा. 2012 मध्येही शिवसेनेला पाठिंबा देऊन गीता गवळी यांनी आरोग्य सभापती पदही मिळवलं होतं.
गवळी परिवाराचा हा सगळा इतिहास पुन्हा उगाळण्याचं कारण म्हणजे डॅडीची लेक गीता गवळी यांनी आगामी विधानसभा निवडणूक भायखळ्यातून लढवण्याचा निर्धार केलाय. यापूर्वी 2019च्या निवडणुकीतही त्यांनी एकदा प्रयत्न केला होता, पण त्या चौथ्या क्रमांकावर फेकल्या गेल्या होत्या. या भागात शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग असल्यानं तेव्हाच्या उद्धव ठाकरे समर्थक यामिनी जाधव इथून निवडून आल्या. पण आता शिवसेनेत फूट पडल्यानंतर यामिनी जाधव यांनी शिंदेंची साथ दिली आहे. त्यामुळं बंडखोर यामिनी जाधव यांना पराभूत करण्याचा चंग उद्धव सेनेनं बांधलाय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत दक्षिण मुंबई मतदारसंघात उद्धव सेनेचे खासदार अरविंद सावंत यांच्या विरोधात शिंदे सेनेनं यामिनी जाधव यांना उमेदवारी दिली होती, पण त्या पराभूत झाल्या. आता विधानसभेलाही जाधव यांना पराभूत करण्यासाठी उद्धव सेनेनं एक तगडा उमेदवार शोधला आहे, तो म्हणजे अरुण गवळीची कन्या गीता गवळी. उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय आमदार मिलिंद नार्वेकर यांनी नुकतेच दगडी चाळीत जाऊन गीता गवळी यांची सदिच्छा भेट घेतली आहे. या भेटीत त्यांनी गीता यांना भायखळा मतदारसंघातून आमच्या पक्षाकडून उभे राहा अशी गळ घातल्याचं बोललं जात आहे. अरुण गवळींना मानणारा मोठा वर्ग व शिवसेनेचे समर्थक मतदार यांच्या बळावर आपण गीता यांना विधानसभेत पाठवू शकतो असा विश्वास नार्वेकरांनी गवळी कुटुंबियांना दिला आहे. गवळी कुटुंबीयही त्याबाबत सकारात्मक असल्याचं कळतंय. विशेष म्हणजे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीवेळी गीता गवळी यांनी भाजपला पाठिंबा दिला होता. त्यावेळी भाजप नेते व विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी गीता गवळी यांना महापौर करण्याचं आश्वासन दिलं होतं, पण मनपाच्या निवडणुका न झाल्यानं ते अजून पूर्ण झालेलं नाहीये. पण महापौर होण्यापेक्षा आमदार होऊ असा निर्धार गीता गवळी यांनी केला असून त्यासाठी त्या मशालचा आधार घेणार असल्याचं समजतंय. भायखळा मतदारसंघात मुस्लिम मतदारांची संख्याही मोठ्या प्रमाणावर आहे. 2014 मध्ये इथून एमआयएमचे वारिस पठाण विजयी झाले होते. या मुस्लिम मतदारांना खुश करण्यासाठी विद्यमान आमदार यामिनी जाधव यांनी मध्यंतरी बुरखा वाटपाचा कार्यक्रमही घेतला. हिंदुत्ववादी पक्षाचा दावा करणाऱ्या जाधव यांचे बुरखा वाटप वादात अडकलं होतं. अनेकांनी त्यांना ट्रोलही केलं, पण मतांसाठी त्यांना हे करावं लागलं होतं. आता जर गीता गवळी उद्धव सेनेकडून म्हणजेच महाविकास आघाडीकडून लढल्या तर मुस्लिम मतदान त्यांच्या बाजूने पडण्याची आशा वर्तवली जाते. गवळी समर्थक, शिवसेना समर्थक व मुस्लिम मतदार या तिघांच्या जोरावर गीता गवळी आमदार होऊ शकतात असा विश्वास मिलिंद नार्वेकरांनी बोलून दाखवलाय. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट्स मधून जरूर सांगा.